News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पुणे बस स्टँडवर काहीतरी भयानक घडणार होतं, पण पोलीस वेळेवर पोहोचले. शर्टात लपवलेलं रहस्य. पुणे स्टँडजवळ पोलिसांची धडाकेबाज कारवाई. वीस मार्च संध्याकाळचे साडेपाच वाजले होते. पुणे बस स्टँड परिसरात नेहमीप्रमाणेच वर्दळ वर्दळ सुरू होती, पण त्या गोंधळात एक व्यक्ती सावधपणे मात्र वावरत होती. चेहऱ्यावर शांतता होती, पण हालचाली थोड्याशा घाईच्या आणि संशयास्पद होत्या. तेवढ्यात कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त माहिती मिळाली आणि बातमी गंभीर होती. एक तरुण शर्टच्या मागे प्राणघातक हत्यार लपवून फिरतोय. तो कदाचित कोणावर तरी हल्ला करण्याच्या तयारीत आहे. दराडे साहेबांनी एकही क्षण न दवडता गुन्हे शोध पथकाला आदेश दिला. पोलिसांची टीम तातडीने घटनास्थळी रवाना झाली. बस स्टँड परिसरात तपास सुरू झाला. प्रत्येक कोपऱ्यात लक्ष पुरवून शोध घेतला जात होता आणि तेव्हा झाडाझुडप्यांच्या कट्ट्याजवळ बसलेला एक तरुण पोलिसांच्या नजरेस पडतो. त्याच्याकडे पाहून वाटत होतं की काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करतोय. पोलिसांनी त्याला थांबवलं, विचारणा केली. त्याने त्याचं नाव सांगितलं, सचिन चंद्रकांत काळे, वय वर्ष चोवीस, राहणार जामखेड. पंचांग समक्ष रिपीट पंचांसमक्ष त्याची अंगझडती घेण्यात आली आणि त्या गोष्टीची भीती होती ती खरी ठरली. शर्टच्या मागे पॅन्टमध्ये खोचलेली एक धारदार चकाकणारी लोखंडी तलवार आढळून आली. वरून थोडीशी वक्र झालेली ही तलवार बघताच सगळ्यांची नजर थर स्थिरावली. त्या तलवारीसह आरोपीला ताब्यात घेण्यात आलं आणि कोतवाली पोलीस स्टेशनला आणण्यात आलं. त्याच्या विरोधात शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या तपास सुरू आहे. आरोपी ही तलवार घेऊन नेमकं काय करणार होता, कोणाच्या मागे लागलेला होता, हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र पोलिसांनी वेळेवर कारवाई करून एका संभाव्य गंभीर घटना टाळली आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.